नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं आपल्या मराठमोळ्या Patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, उद्या आहे मौनी अमावस्या. तर मौनी आवस अमावस्या म्हणजे माघ महिन्यातील सर्वात विशेष अशी अमावस्या असते आणि ही अमावस्या सर्व अमावस्यामध्ये श्रेष्ठ का मानली जाते? कारण या दिवशी मौन पाळून स्नान केलं जातं, म्हणून या अमावस्याला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. मैत्रिणींनो, मौनी अमावस्या सर्वात विशेष का मानली जाते? कारण या दिवशी गंगा, यमुना या नद्यांमध्ये स्नान केल्यामुळं प्रत्येक व्यक्तीला आपल्याला प्रत्येक पापापासून मुक्ती मिळते आणि श्रेष्ठत्व प्राप्त होतं. तसंच आपल्या आर्थिक समस्यासुद्धा सुटल्या जातात. म्हणून या दिवशी नदी किंवा तलावामध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. तसंच जर तुम्हा असं मानलं जातं की प्रयागराज या ठिकाणी सर्व देवी देवता या दिवशी अमावस्येच्या दिवशी स्नान करण्यासाठी येत असतात, म्हणून या अमावस्याला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मैत्रिणींनो, ही अमावस्या दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तसंच पूजा कशी करायची आणि मौनी अमावस्यामध्ये आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही अमावस्या नऊ फेब्रुवारीला दोन हजार चोवीसमध्ये येत आहे. पंचांगानुसार ही अमावस्या तिथी प्रारंभ आहे नऊ फेब्रुवारी सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती अमावस्या संपणार कधी आहे बघा, तर दहा फेब्रुवारी पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. तर या अमावस्येच्या काळामध्ये आपल्याला स्नान, दानधर्म करणं या दिवशी याला अतिशय महत्त्व असतं. मैत्रिणींनो, या दिवशी तुम्ही जितकं शक्य आहे तितकं तुम्ही दान करायचं आहे. आता दान कशा प्रकारे करायचं? दान तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनी मिळून केलं तरीही चालेल किंवा तुम्ही एकट्याने जरी केलं तरीही चालेल. पण आता दान करत असताना त्यामध्ये काय ठेवायचं, तर तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, चण्याची डाळ, तांदूळ अशा प्रकारे आणि थोडेसे पैसे. आता पैसे किती ठेवायचे, तर दहा, वीस, पंचवीस, तीस कितीही तुम्हाला श-, जितके शक्य आहे तितके पैसेसुद्धा तुम्ही या दिवशी गोरगरिबांना दान करू शकता. यामुळं काय होतं बघा, यामुळं आपला पितृदोष कमी व्हायला मदत होते आणि आपल्या कामामध्ये अडथळेसुद्धा येत नाहीत. तर या दिवशी मैत्रिणींनो, अमावस्येच्या दिवशी ज्याप्रमाणे दानाला महत्त्व आहे त्याप्रमाणे स्नान करण्याला सुद्धा महत्त्व आहे. आता या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. तस जसं की आपण दररोजच उठतो, पण या दिवशी असं विशेष असं महत्त्व असतं, म्हणून आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि मौन पाळायचं आहे. बघा, या अमावस्येचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मौन पाळणं हे आहे. आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी तुम्ही जेवढं शक्य आहे तितकं मौन पाळा. आणि जी पण आपण पूजा करतोय त्या पूजा करताना आपण जे मंत्रोच्चार करत असतो हे मंत्रोच्चार आपण मनातल्या मनात म्हणायचे आहेत. या दिवशी आपण बोलून म्हणायचे नाहीत. आणि त्याचबरोबर आपण जर तुम्हाला शक्य असेल तर या अमावस्येच्या दिवशी काही वाईट साईट बोलायचं नाही, तसंच कोणाशीही जास्त तुम्ही बोलायचं नाही, फोनवर सुद्धा बोलायचं नाही. या दिवशी तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं तुम्ही या अमावस्येच्या दिवशी मौन पाळायचं आहे. आणि तसंच स्नान करण्याला महत्त्व आहे असं हे देखील मी तुम्हाला सांगितलं. तर काय करायचं आहे या दिवशी प्रत्येकानं लवकर उठून स्नान करायचं आहे. आता स्नान करण्याचा सुद्धा शुभ मुहूर्त आहे बरं का मैत्रिणींनो. तर या मौनी अमावस्येच्या दिवशी आठ वाजून पाच मिनिटानंतर तुम्ही स्नान करायचं आहे आणि स्नान करेपर्यंत तुम्ही कोणाशीही बोलायचं नाहीये, मौन व्रतच करायचं आहे. मौन व्रत केल्यामुळं काय होतं तर आपलं आत्मबळ वाढतं आणि जे काही आपण कार्य हाती घेतलं आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळायला सुरुवात होते. आता हे स्नान कसं करायचं आहे बघा, या दिवशी नदी किंवा तलावामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर या ठिकाणी तुम्ही स्नान करायचं. आणि जर तुम्हाला शक्य नसेल, ज्या लोकांना शक्य नाही त्या लोकांनी काय करायचं बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं थोडंसं, दोन झाकण गंगाजल आपल्या घरी असतं ते आपण दोन झाकणं गंगाजल त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि काळे तीळ या पाण्यामध्ये मिक्स करायचे. थोडेसे काळे तीळ चिमूटभर घ्यायचे, त्या पाण्यामध्ये टाकायचे आणि स्नान करायचं. स्नान करताना सुद्धा आपण कोणताही मंत्र म्हणायचा नाही, आपण मौन राहूनच स्नान सुद्धा करायचं आहे. कारण या अमावस्याचं महत्त्व हे मौन राहण्यामध्येच जास्त आहे, म्हणून आपण जितकं शक्य आहे तितकं मौन व्रतच पाळायचं. आणि त्याच्यानंतर बघा, स्नान करण्यासाठी आपण शुभ मुहूर्त तर मी तुम्हाला सांगितलाच, आठ वाजून पाच मिनिटांनंतर तुम्ही स्नान करू शकता. तसंच या दिवशी तुम्ही तुमचं सर्व घर स्वच्छ करायचं आहे. आपण आपल्या घरामधील जे काही जुन्या वस्तू असतील, तसंच बंद पडलेले घड्याळ असतील, ब तुटलेले फुटलेले काचेच्या काही वस्तू असतील, त्या सर्व वस्तू, पेपर असू दे, रद्दी असू दे, काही असू दे, हे सर्व तुम्हाला या दिवशी, या दिवसाच्या अगोदरच मी तर म्हणेन तुम्हाला घराबाहेर काढायच्या आहेत. त्या तुम्ही विकून टाका किंवा क एखाद्या कोणाला द्यायचे असतील तर सुद्धा त्यासुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे तुमचं घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ करत असताना जे आपण फरशी पुसण्यासाठी पाणी वापरतो त्या पाण्यामध्ये तुम्हाला मीठ आणि थोडंसं हळद टाकायचं आहे, खडं मीठ टाकायचं आहे बघा, आणि त्याने लादी स्वच्छ करून घ्यायची, फरशी पुसून घ्यायची. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक जी ऊर्जा असते ती पूर्णपणे नष्ट होण्यास मदत होते. म्हणून आपण या दिवशी मिठाच्या पाण्याने आपली फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर मौन व्रत जास्तीत जास्त ठेवायचं आहे. आता ही फरशी पुसून झाल्यानंतर, आपलं घर स्वच्छ झाल्यानंतर, आपण स्नान केल्यानंतर त्याच्यानंतर आपण आपली देवपूजा दररोज ज्याप्रमाणे आपण आपली पूजा करतो त्याप्रमाणेच करायची. फक्त मंत्रोच्चार करताना ते मनातल्या मनातच आपण मंत्रोच्चार करायचे आहेत. त्याच्यानंतर मैत्रिणींनो अजून एक गोष्ट, ती म्हणजे अमावस्येला आपण करायची आहे ते पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. तर पिंपळाच्या झाडाचं पूजन कसं करायचं बघा. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, एका कलशामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ किंवा काळे तीळ नसतील तर तुम्ही विकत आणायला जायचं नाही, सफेद तीळ घातले तरी चालतं. काळे तीळ किंवा सफेद तीळ घा घालायचे आणि थोडंसं दूध टाकायचं आणि ते जल तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आता सूर्यदेवाला सुद्धा तुम्हाला सकाळी जल अर्पण करायचं आहे, तेव्हा सुद्धा तुम्हाला हेच करायचं आहे. त्यामध्ये काळे तीळ थोडेसे टाकायचे, थोडंसं दूध टाकायचं आणि सूर्यदेवाला जल अर्पण करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या मुलांनाही तुम्ही हा उपाय नक्की करायला सांगा. यामुळे काहीही तुम्हाला पितृदोष असेल तर तो पूर्णपणे पितृदोष नाहीसा होतो आणि जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी हे काम नक्की करा, हा उपाय नक्की करा मैत्रिणींनो. सफेद तीळ किंवा काळे तीळ कोणतेही तीळ असतील तरीही चालेल. आता आपण पिंपळाच्या पूजेचं तुम्हाला मी या ठिकाणी सांगत होते, तर पिंपळाची पूजा करत असताना जल अर्पण करून घ्यायचं पिंपळाला. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आणि पि पिंपळाच्या झाडाखाली रात्री एक तिळाच्या तेलाचा दिवा, मातीचा दिवा घ्यायचा, पणती घ्यायची आणि ती पणती किंवा दिवा आपण त्या पिंपळाच्या झाडाच्या खाली लावायचा आहे, ठेवून यायचा आहे. ज्यांना पितृदोष नाही त्यांनी सुद्धा ही सेवा करायची आहे बघा. तसंच या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपण दिवा लावल्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करायचं, त्यांची त्यांची पूजा करायची आणि पितृसूक्त म्हणायला विसरायचं नाही.
लक्षात घ्या मैत्रिणींनो, तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरी.
त्यावेळी त्याच ठिकाणी तुम्हाला पितृसूक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे. तरीसुद्धा तुम्ही हे काम नक्की करा. तुमच्या घरामधील आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते आणि घरामधील व्यक्तींची प्रगती थांबली असेल तर ती प्रगतीसुद्धा या उपायांमुळे नक्कीच होते. तसंच महिलांनी या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी केस धुवायचे नाहीत बघा. तर हे छोटे छोटे उपाय या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवलेला दिसून येईल. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ शेअर करता आला नाही तर किमान तोंडी तरी तुम्ही तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींना हे उपाय नक्की सांगा. भेटूयात पुढच्याच अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.